जे नसेल ललाटी ते लिहिल तलाटी अशा स्वरूपाची म्हण जुन्या लोकांनी का पाडली? तर जुन्या काळामध्ये अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचे सातबारे पाहायला मिळायचे. मधल्या काळामध्ये संगणकीकरण आलं आणि अगदी इंचा इंचावरती भांडणारे शेतकरी तयार झाले आणि तलाट्यांना अशा स्वरूपाचं काही करता येईना. पण तरी देखील अनेकदा मागच्या तलाट्यानं जुन्या काळात केलेल्या तलाट्याच्या चुका नवीन तलाठी भरून काढताना तोही चुका करताना दिसतो. Indapur तालुक्यातला एक प्रकार आहे. बरळ नावाचे शेतकरी माझ्यावर आहेत, संभाजी बरळ, आणि त्यांच्या बाबतीत काय घडलं आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं घडलंय? तुमची शेती कुठे आहे?
माझं माझी शेती गोतंडी गावात आहे.
बर
गट नंबर एकशे एकसष्ट आहे आणि त्याच्यामध्ये मी माझा सातबारा काढला तर त्याच्यामध्ये मला चूक दुरुस्त आली, म्हणजे चूक झालेली दिसली.
बर काय चूक झालेली दिसली?
तीन गुंठ क्षेत्रच नाही माझं,
तीन गुंठे क्षेत्र तुमचं कमी झालं. तुम्हाला क्षेत्र किती?
कमी झालं क्षेत्र माझं जवळजवळ साडेतीन एकर आहे सगळं मिळून, पण एकसष्टमध्ये ही घटना घडली या असं या.
बर
आणि मी काढल्यानंतर मी तलाठी मॅडमशी बोललो तर ते म्हणले आमचा काय दोष नाही, वरून तहसीलदाराकडून झालेलं आहे असं या.
बर
तर मी त्यांना सांगितलं याला काय ते पर्याय बघा, माझं तीन गुंठ क्षेत्र नाहीच आहे. आणि पूर्वीचा
नेमकं तीन गुंठ क्षेत्र तुमचं कमी झालं असं तुम्हाला कसं दिसून आलं?
मी ज्यावेळेस सातबारा माझा काढला सोसायटीला द्यायला त्यावेळेस चव्वेचाळीस आरचा होता आणि आता एक्केचाळीस आरचा आहे, म्हणजे तीन गुंठ माझं क्षेत्रच नाही त्याच्यामध्ये.
आधी किती सातबारा होता? बर बर बर
त्याच्यामुळे मी हा बागलो त्यांच्याकडे वारंवार हेलपाटं घातलं, परंतु ते म्हणले आमच्याकडे काय होणार नाही, तुमचं तुम्ही पद्धतीनं बघा, असा विषय झाला.
बर बर
आणि मी
नेमकं किती क्षेत्र कमी झालं, आधी किती होतं आणि कशा पद्धतीनं हे सगळं झालंय?
चव्वेचाळीस आर होता आधी आणि नंतर तीन गुंठ कमी पडले, एक्केचाळीस आरच राहिलं.
बर
त्याच्यानंतर मी घाबरलो आणि घाबरून त्यांच्याकडे बरंच चकरा मारल्या. चकरा मारल्यानंतर ते म्हणले आमच्याकडे काय होणार नाही, आमचा काय दोष नाही, हे तुम्ही तहसीलदारकडे बघा, त्यांच्याकडून झालेलं आहे, असा विषय झाला.
बर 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 मग तुम्ही तहसीलदारांकडे गेला.
तहसीलदारांकडे मी काय गेलो नाही. त्याच्यानंतर मी परत आणि सातबारा काढलं, म्हणलं काय चुकीचं झालंय का बघावं, परत बी तेच आहे, त्यांच्याकडे आणि पुन्हा कालचं गेलो मी. आणि काल गेल्यानंतर
शेतकरी संघटनेचे नेते पांडुरंग रायते आपल्यावर आहेत. दादा, काय नेमकं घडलंय?
हे जे संभाजी बरळ नावाचे शेतकरी आहेत, ह्यांचं क्षेत्र जे आहे ते गोतोंडी गावामध्ये एकशे एकसष्ट गट नंबर आहे. एकशे एकसष्ट गटाच्या बाबतीत ह्यांनी गाव कामगार तलाट्याला भेटले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सातबाऱ्याचं वहिवाटीचं क्षेत्र तीन गुंठ कमी आणि पोट खराबात पावणे दोन म्हणजे जवळपास पाच गुंठ क्षेत्र कमी झाले असं ह्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर मग त्यांचे सातबारे ही मी बघितले, सातबाऱ्याचा हिशोब केला तर गंमत अशी की हे जे सातबारा आहे ह्या सातबाऱ्यामध्ये मूळ जे क्षेत्र आहे ते दोन हेक्टर दोन हेक्टर पंचेचाळीस आर आहे, म्हणजे पोट खराब असं आहे.
त्यात किती शेतकरी आहेत?
ह्याच्यात जवळपास शेतकरी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अक अकरा बारा शेतकरी जवळपास अकरा बारा शेतकरी आहेत.
अकरा बारा शेतकऱ्यांचा एक गट आहे आणि त्या गटामध्ये एकूण क्षेत्र
अकरा बारा शेतकऱ्यांचं सगळं म्हणून क्षेत्र एक हेक्टर त्रेसष्ट आर आणि ब्याऐंशी आर पोट खराब असं मिळून एकूण क्षेत्र आहे दोन हेक्टर पंचेचाळीस आर. परंतु शेत हे दोन हजार अठराचा सातबारा जर बघितला तर त्याच्यामध्ये हे क्षेत्र असं दिसून येतं आहे.
हे कधीचं क्षेत्र आहे?
परंतु शेतक प्रत्यक्ष शेतकऱ्याचे जर वहिवाटीच्या क्षेत्राचा हिशोब केला तर हा हिशोब लागतो जवळपास दोन हेक्टर एकाहत्तर आर, म्हणजे जवळपास सव्वीस गुंठ क्षेत्र सातबाऱ्याला ज्यादा लागलं, म्हणजे वय दोन हजार अठराच्या आसपास.
हां, म्हणजे जास्त कधी? दोन हजार अठरा पूर्वी.
त्याच्यानंतर मग ही बाब गा महसूल खात्याच्या लक्षात आली असेल आणि मग महसूल खात्याने ही दुरुस्ती करण्यासाठी त्यांनी एक शासकीय परिपत्रकाचा आधार घेतला आणि त्या परिपत्रकाचा आधार घेऊन त्यांनी सातबारामध्ये शेतकऱ्यांना विचारात न घेता, हरकती न मागवता दुरुस्ती केली. आणि ती दुरुस्ती करत असताना त्यांनी इतकी केली की त्यांनी एक हेक्टर बावन्न आर क्षेत्र जे आहे ते वहिवाटीचं दाखवलं गेलं शेतकऱ्यांचं आणि एक्क्याऐंशी आर पोट खराब दाखवलं गेलं, म्हणजे दोन हेक्टर तेहतीस साडे तेहतीस आर असा हिशोब केला. म्हणजे सव्वीस गुंठ क्षेत्र कमी करायच्या ऐवजी त्यांनी जास्त क्षेत्र वजा केलं आणि साडे अकरा गुंठ क्षेत्र आणखीन जादा वजा केलं. आता ही बाब आम्ही हिशोब करून म्हणजे कुणाच्या नावावर किती आहे, वहिवाटीचं क्षेत्र किती आहे, सातबाऱ्याला किती क्षेत्र आहे, आणि मग तुम्ही
तो सात बारा दाखवा बरं दोन हजार अठराचा, दोन हजार अठरा सात बारा घ्या.
ठीक आहे दोन हजार अठराचा सातबारा
ह्या सातबारामध्ये हा जो गट क्रमांक एकशे एकसष्ट आहे त्यामध्ये एक हेक्टर त्रेसष्ट आर आहे आणि त्याच्यामध्ये पोट खराब जो ब्याऐंशी आर आहे त्याच्यामध्ये एकूण आकारणी वगैरे धरून तो पूर्णपणे एक हेक्टर आणि दोन हेक्टर पंचेचाळीस आर, दोन हेक्टर.
एक हेक्टर पंचेचाळीस, एक हेक्टर पंचेचाळीस, दोन हेक्टर पंचेचाळीस
त्यामध्ये बघ काही शेतकरी आहेत मदने नावाचे सगळे, काही बरळ आहेत.
मधने बरं
तर याच्यामध्ये हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र जर तपासलं तर हे क्षेत्र या क्षेत्रापेक्षा जास्त भरतं आहे अशी पूर्वीची परिस्थिती होती.
अशी परिस्थिती होती.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही जी ही जी आकारमान आहे सगळं, म्हणजे जिरायत आणि बागायत क्षेत्राचा जो कॉलम असतो त्या कॉलममध्ये क्षेत्र वेगळं आणि प्लस बोगडदाराचं नावातलं जी क्षेत्र आणि आकार आहे ते वेगळं, असं ते
एक तर ही चूक केली त्यांनी. हे दोन्हीची बेरीज, इकडली बेरीज आणि ह्या वहिवाटीच्या क्षेत्राची बेरीज समान असायला पाहिजे.
समान असेल.
परंतु ह्याच्यामध्ये त्यांच्याकडून गाव कामगार तलाट्याकडून त्या काळा काळातल्या जवळपास सव्वीस गुंठ्याची नोंद ज्यादा लागली गेली.
जास्त लागली म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला वाटप करताना ते जास्त लागले.
मग आता ते बा त्या बाब नाही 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 काय झालं असेल, एखाद्या शेतकऱ्याचा वहिवाटीपेक्षा जास्त क्षेत्र त्यांनी विक्री केलं असेल आणि ती विक्री केलेलं क्षेत्र तशीच नोंद केली. वास्तविक ही बाब महसूल खात्याच्या लोकांनी बघायला पाहिजे होती की बाबा संबंधित शेतकऱ्याचं क्षेत्र आहे किती आणि तो विक्री करतोय किती. ह्याच्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे होतं तर मूळ जे आर टी एस आहे टोटल ह्या सातबाऱ्याचा सगळा आतापर्यंतचा बायोडाटा काढायला पाहिजे होता आणि त्याच्यात नेमकी कुठं चूक झाली आणि बेकायदेशीर नोंद कोणाची लागली गेली त्यालाच फक्त नोटीस काढायला पाहिजे होती आणि त्याच्याकडनं प्रश्नाची उत्तरं शोधायला पाहिजे होती. परंतु साफ साफ म्हणायचं आणि भुई धोपटायचं असं झालं आणि संभाजी बरळांनी जी काय वडिलोपार्जित ह्यांच्या वडिलांनी क्षेत्र घेतलं होतं त्या क्षेत्रातनं पाच गुंठ क्षेत्र ह्यांनी ऑटोमॅटिक वजा केलं आणि त्यांनी त्याचा आधार काय घेतला तर त्यांनी आधार एक असा घेतला त्याच्यातला की महाराष्ट्र शासनाचं एक संगणकीकरण करताना एक परिपत्रक आहे आणि त्या परिपत्रकाचा हे परिपत्रक आहे, हे तर नमूद आहे बघा परिपत्रक. ह्या परिपत्रकाचा त्यांनी आधार घेतला आणि सद्यस्थितीतलं सातबाऱ्याचा तपशील आणि बदल करून दुरुस्त केलेला तपशील असं त्यांनी दाखवलं. आता हे करत असताना त्यांनी वास्तविक सव्वीस गुंठ्याचा हिशोब बघायला पाहिजे होता, परंतु आता त्यांनी सव्वीस गुंठ्याचा हिशोब सोडला, त्यांनी जवळपास अकरा साडे अकरा गुंठ क्षेत्र आणखीन कमी केलं.
म्हणजे सव्वीस गुंठ कमी करताना त्यांनी साडे अकरा आणखी म्हणजे सव्वीस प्लस अकरा
मग आता ही नेमकं कोणाच्या गळ्यात घाल, साडे जवळपास एक एकर क्षेत्र कमी केलं त्यांनी. म्हणजे असे सगळ्या घोडचोका महसूल खात्याने केलेल्या आहेत आणि ह्याच्या बाबतीत ह्यांना कुठलेही गांभीर्य नाही. आता ह्या शेतकऱ्यांनी
ह्याच्यावरती ह्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
आता ह्या शेतकऱ्यांनी एकच आहे की महसुलाच्या दारात तिथं दोन तीन दोन चार दिवस उपोषणाला बसलं पाहिजे. तुम्ही शिकले सवरलेले पगार घेऊन तुम्ही कामं करताय.
अकराच्या अकरा शेतकऱ्यांचं हे कमी झालेलं आहे
अकरा नाही, पाच सहा जणांच कमी झालंय, पाच
अकरापैकी पाच सहा जणांच कमी झालं.
आणि पाच जणांचं जागेवर राहिलं.
सहा जाग्यावर राहिलंय असं आहे.
बरं, ते त्यांचं जागेवर राहिलं आणि बाकीच्यांचं कमी कसं झालं?
ते म्हणलं की मॅडमला मी, तर ती म्हणल्या तुमच्याच क्षेत्र वाढलंय त्यावेळेस, त्याच्यामुळं ती लक्षात आल्यावर कमी केलंय महसूल खात्यांनी, असं झालं.
बरं बरं त्याचं त्याचे आर टी एस काढले का तुम्ही?
आर टी एस नाही काढले ना अजून, नाही काढले.
बरं, ते त्याच्यामध्ये कशा प्रकारे ही चूक झालेली असू शकते?
आता हे कसं आहे की गाव कामगार तलाट्यांनी एक तर खरं तर म्हणजे बोगस ह्या वशिल्यावर भरल्यात ही सिद्ध होते. तसं बघायला गेलं तर सातबाऱ्यातला अभ्यास असणारी माणसं, महसूल खात्यातला अभ्यास असणाऱ्या माणसांनाच खरं तर त्यांनी कामावर घ्यायला पाहिजे किंवा त्यांची तशी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर हा फेरफार म्हणजे प्रमाणित कोण करतं तर तहसीलदार करतो. ही जबाबदारी तहसीलदारांची. तसं बघायला गेलं तर गाव कामगार तलाठी काय बी चुकीची कामं घेऊन येईल, मग त्या चुकीच्या कामांना पाठबळ द्यायचं काम तहसीलदाराचं नाही, तर तहसीलदारांनी त्याच्यात व्यवस्थितपणा बघणं. नाही तर खरं तर ह्या चुकीचा म्हणजे माती मारला जाईल ते कोणाच्या मारला जाईल तर तहसीलदाराच्याच मारला जाईल ना. तर ही तहसीलदारांचा बेपारवाईपणा आहे असं सरळ सरळ ह्याच्यातनं दिसून येत आहे.
शेती आणि शेतकऱ्यांचे वाद वाढताना खरं तर महसूल अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट संवेदनशील नजरेनं पाहिली पाहिजे असा खरं तर एक सिद्धांत. परंतु बऱ्याचदा सरकारी व्यवस्थेमध्ये किती अनागोंदी आणि किती दुर्लक्षितपणा असतो ह्याचं हे उद उद उदाहरण आहे. किमान या प्रकरणावरून तरी याची दखल गंभीरपणे इंदापूरचं तहसील कार्यालय घेईल आणि यामध्ये जे योग्य असेल तो मार्ग काढेल अशी अपेक्षा.